परिस्थिती लक्षात घेता उद्याला अकरा वाजता मंत्रालयात त्यांनी बैठक बोलवली आहे आणि सर्व उच्चस्तरीय सगळे अधिकारी असणार आहेत, वकिलांना पण बोलवले आणि त्या अनुषंगानं तुम्ही पण यावं, ऐकला का? आणि याच्यावर सांगून चर्चा करून उद्याला निर्णय घ्यायचा अंतिमचा.
कारण साहेब, अजून ज्या मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे बिबट्याच्या हल्ल्यात, त्यांचे विधी सुद्धा अजून झालेले नाहीयेत, पोस्टमॉर्टम होऊन अंत्यविधी अजून झालेले नाहीयेत.
मयत
आणि त्यामुळं सगळ्या ग्रामस्थांची म्हणणं आहे, खूप साहेब बिबट्यांचा प्रश्न हा भीषण आहे, चौथी घटना घडलेली आहे. त्यामुळं वनमंत्री म्हणून आपण जर स्थळ पाहणी करावी आणि स्थळ पाहणी करून मग आपण ही बैठक दुपारनंतर जरी घेऊ शकलो तरी चालेल.
नाही अमोलजी, बघा, बाब अशी आहे की या गोष्टीचं गांभीर्य मला पक्क आहे. मी ऑलरेडी फॉरेस्ट अधिकाऱ्यांना सगळ्या सूचना अगोदर पण दिलेल्या आहेत. घडलेल्या घटना ते दुर्दैवी आहेत, लोकांच्या भावना तीव्र आहेत, ऐकला का? या सर्व आपल्या मताशी मी सहमत आहे. खरं म्हणजे या घटना क्लेशदायक होतात मला आणि म्हणून लक्षात आलं का, मी दिल्लीच्या लोकांना सुद्धा कनेक्ट झालेलो आहे. याच्यामध्ये तुम्ही उद्याला या आपण आणि नंतर मग एक बैठक घेऊ आपण पुण्याला किंवा तिथे स्वतः जुन्नरला
मयत मयत काय होणार? मयत.
संपूर्ण सहमत आहे, कारण हे दुःख हे सगळ्यांचं दुःख आहे. परंतु आता मी तिथे येऊ शकत नाही.
तुम्ही गावाला या, मग मीटिंग लावा.
प्रश्न असा की मंत्रालयात आपण याचे सांगून चर्चा करू आणि नंतर आपण सगळी यंत्रणा घेऊन तिथे येतो आम्ही.
अहो, मंत्री महोदय जिथे येईल ना तिथे अधिकारी पण येतात.
साहेब होतं कसं साहेब होतं कसं जेव्हा आपण केबिनमध्ये बसतो, चर्चा करतो, तेव्हा फॉरेस्टचे अधिकारी सांगतात की आम्ही बिबट सोडत नाही, हे नाही, ते नाही. आपल्याला समोर बघायला मिळेल की पकडून नेला जातो, पुन्हा सोडला जातो, पुन्हा आमच्याच अंगणात तो बिबट सोडला जातोय. आणि आज जवळपास हजार बाराशे संख्या आहे. आज जर आपण आपल्या अधिकाऱ्यांना साहेब विचारावं, एक्झॅक्ट त्यांनी जुन्नर वन विभागातली क्षेत्रातली संख्या सांगावी, साहेब आपल्या अधिकाऱ्यांना उत्तर नाही देता येणार आहे. ही दुर्दैवी परिस्थिती आहे साहेब, आणि मंत्री महोदय म्हणून आपण हे सगळं पाहावं.
आता अमोलजी अमोलजी तिकडचे जुन्नरचे बिबटे आमच्या ठाणे जिल्ह्यात सुद्धा सोडलेत.
सोडलेत बघा आता. वन मंत्री काय
हा प्रश्न संवेदनशील
असंच बर का, वन मंत्री साहेबांनी एकच समजून घ्यावा का बा आपल्या घरातला माणूस गेला, इथे जायचंय.
तुम्ही मंत्रालयात या, आपण उच्चस्तरीय चर्चा करू.
साहेब,
साहेब दोन लक्ष इन्कम बोलताय.
जुन्नरला येऊ, जुन्नरला येऊ, तुम्ही सांगा, आंबेगावला सांगा, तिथे सोपी. परंतु आता एक या परिस्थितीमध्ये लोकांच्या भावना तीव्र आहेत, तिथे त्या ठिकाणी येऊन
नाही नाही, कोण काय करणार नाही.
तुम्ही त्याचं टेन्शन घेऊ नका
मी मी आपल्यातर्फे तुम्हाला विनंती करतो की ग्रामस्थांची तुमच्याबद्दल अतिशय सद्भावना आहे. तुमची एक भेट झाली की त्या अनुषंगाने सगळे अधिकारी सगळ्या गोष्टी तुमच्या पुढं ते वस्तुस्थिती आहे ती ग्रामस्थ मांडतील आणि अधिकाऱ्यांच्या आणि प्रत्यक्ष कृतीच्या किती तफावत आहे ही तुमच्या नजरेस येईल.
आम्ही लगेच आंदोलन बंद करू.
म्हणून ग्रामस्थांची मागणी तुमच्यासाठी आहे की तुम्ही इथे यावं.
असं समजा घरातला गेलाय.
हे बघा पवारजी,
जरा थांबा जरा, तुम्ही बोलू नका मध्ये. या ठिकाणी ज्यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन होत
निकम साहेब, तुम्ही बोला.
मी या तीन चार दिवसामध्ये मी तिथे भेट देणार.
आहे,
नाही नाही नाही, आंदोलन चालू आता, नंतर नाही, आता आंदोलन चालू आहे.
दोन मिनिटं ग्रामस्थ मंडळी जरा थांबा, दोन मिनिटं. या ठिकाणी साहेब तुमच्याशी देवदत्त निकम साहेब बोलताय, जरा दोन मिनिटं त्यांचं म्हणणं देखील काय आहे ते ऐका.
द्या द्या द्या
हॅलो,
देवदत्तजी,
हा साहेब नमस्ते.
उद्याला ऐकून घ्या, मी दोन चार दिवसामध्ये तिकडे येतोच. शिरूरला जाऊ, जुन्नरला जाऊ, आंबेगावला जाऊ, ऐकून घ्या, लोकांच्या भावनाशी मी सहमत आहे.
साहेब
हे गेलेला जीव का परत येत नाही.
साहेब एक मिनिट बोलू का मी?
आणि अति बोला बोला
हा एक मिनिट मी बोलतो. बारा तारखेला पहिली घटना घडली, बारा ऑक्टोबरला. मी सोळा सोळा ऑक्टोबरला तुमच्याशी फोनवर बोललो.
बोलो, बरोबर आहे.
हा, मग तुम्ही सांगितलं होतं की मी एक आठ दिवसामध्ये तिकडं येतो. त्याच्यानंतर बावीस तारखेला दुसरी घटना घडली, त्यावेळी मी आपल्याला कळवलं. त्याच्यानंतर आता काल दोन तारखेला देखील घडली. लोकांची आमची सगळ्यांची अपेक्षा की राज्याचे वनमंत्री,
देवदत्तजी, तुमचं माझं एकदाच बोलणं झालंय,
हा बरोबर ना. त्याच्यानंतर सोळा तारखेला
एकदाच बोलणं झालंय, ऐकून घ्या. आणि त्यानंतर त्यानंतर अधिकाऱ्यांनी सांगितलं की बिबट्याला पकडला.
नाही नाही नाही
साहेब, एक बिबट्या नाही ना.
हीच वस्तुस्थिती तुमच्या पुढे मांडायची. तुमची इथे येण्याची आवश्यकता ती आहे की तुम्हाला फीडबॅक जे दिलं जाते ते चुकीच्या पद्धतीने दिलं जाते.
अधिकारी दिशाभूल करतात, अधिकारी दिशाभूल करतात, अधिकारी दिशाभूल करतात.
अधिकारी तुमची दिशाभूल करतायत, वस्तुस्थिती मात्र वेगळी आहे. बिबटे अक्षरशः ग्रामस्थांनी बिबटे त्यांच्या अंगणात फॉरेस्ट डिपार्टमेंटनी सोडले याचे व्हिडिओ या ठिकाणी आता हे केलेले आहेत.
त्यांचं बंद नाही होणार. थांबा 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 थांबा.
म्हणजे तुमच्याकडे माहिती चुकीची जाते आणि हीच वस्तुस्थिती तुम्ही आल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही.
कुत्र्यापेक्षा जास्त बिबटे झाले.
आणि तुमच्या शब्दावर ते करू, परंतु तुम्ही येत असाल तर त्याची विधी करू, नाही तर ते बॉडी इथं रस्त्यावर आणू आम्ही.
आज आता आता प्रश्न असा आहे की त्या मुलाचा जो विधी आहे, ग्रामस्थ आणि त्याचे कुटुंबीय तो विधी करण्यास आता नकार देत आहेत की कारण आम्हाला न्याय पाहिजे आणि म्हणून त्याचं दुःख, त्याच्या दुःखावरती तुम्हीच फुंकर घालू शकताय.
तुम्ही येण्याची उद्या गवाही द्या.
त्याच्यामुळं आमची अपेक्षा आहे की किमान तुम्ही आता मुंबईतून निघाला तर तीन तासामध्ये तुम्ही इथं येऊ शकताय. तुम्ही येस तोपर्यंत हे आंदोलन काही बंद होणार नाही. तुम्ही आल्यानंतर मात्र निश्चित ग्रामस्थ तुमच्या शब्दाला या ठिकाणी किंमत देतील. तुम्ही इथं यावी अशी मी विनंती करतो.
हा, बस बस, एवढाच निर्णय फायनल.
हा
हॅलो, तुमच्या विनंतीला मी कधी नकार देत नाही.
हा हा.
ऐकून घ्या, जेव्हा जेव्हा केव्हा अशा प्रकारचं वातावरण शुद्ध असतं ना, त्यावेळेला
तुमची संरक्षणाची
काय राव,
अशा प्रकारच्या ठिकाणी जाऊ नये.
म्हणा आम्ही हमी घेतो.
मी तुम्हाला शब्द देतो, या तीन चार दिवसामध्ये मी तिकडे येतो.
तुम्हाला नाही नाही हो. बरं, आता ज्याला जायचं नाही.
मीडिया समोर सांगतोय, मी स्वतः शरद दादा सोनवणे जर वनमंत्री यायला तयार नसतील तर आम्ही उद्याच्या बैठकीला जाणार नाही.
या ठिकाणी सगळ्यांना विनंती आहे, आपण जागेवर बसून घ्यायचंय. आपण अजूनही सगळ्या गोष्टींशी संपर्क साधण्याचा निश्चितपणे प्रयत्न करू. प्रत्यक्ष आपण कोणताही गालबोट न लावता हे आंदोलन चालू ठेवावं.